सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, SHVR मध्ये राज्यातल्या 100% शाळेंनी नोंदणी करणं आवश्यक आहे. याची तारीख 30 सप्टेंबर 2025 होती. मात्र प्रत्येक शाळेला नोंदणी करणं बंधनकारक असल्यामुळे यासाठी वेळ वाढवून देण्यात आलेला आहे, कालावधी वाढवून देण्यात आलेला आहे. केंद्र शासनाकडून राज्याला तसे स्पष्ट निर्देश दिलेले आहे आणि राज्याने शिक्षणाधिकाऱ्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्या ज्या शाळेला UDISE आहे त्या प्रत्येक शाळेला नोंदणी करणं बंधनकारक आहे, नव्हे त्या प्रत्येक शाळेची नोंदणी करून घ्यावी. तर बघूया आपण त्या संदर्भात. माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. बघा मित्रांनो, या पत्रामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे केंद्र शासनानं की प्रत्यक्षामध्ये आपल्याला SHVR मध्ये नोंदणी करण्यासाठी, बघा कोणाचं पत्र आहे, Government of India, Ministry of Education, Department of School Education and Literacy यांचं हे पत्र असून हे पत्र आहे 30 सप्टेंबर 2025 रोजीचं. आणि या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलं आहे की आपल्याला इथे शाळा नोंदणी करण्यासाठी सांगितल्या होत्या, याची कालावधी 30 सप्टेंबर 2025 दिलेला होता. मात्र सदर कालावधीमध्ये 100% टार्गेट सिद्ध झालेलं नाही, उद्दिष्ट सिद्ध झालेलं नाही आहे. यामुळे काही राज्यांनी तशी विनंती केली की याच्यासाठी कालावधी वाढवून देण्यात यावा आणि याचा विचार करता 100% शाळांना यामध्ये सहभागी होता यावं म्हणून 15 दिवस वाढवून देण्यात आलेले आहे. म्हणजे 1 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबर हा कालावधी वाढीव देण्यात आलेला असून यानंतर हा कालावधी वाढीव देण्यात येणार नाही. या कालावधीमध्ये आपल्या राज्यातल्या, आपल्या केंद्रशासित प्रदेशातल्या 100% शाळा या SHVR मध्ये नोंदणी कराव्या असं केंद्र शासनाने म्हटलेलं आहे. त्यानुसार राज्यानं काल मान्य शिक्षणाधिकारी संपूर्ण राज्यातल्या ऑनलाईन बैठक घेतली आणि ते घेऊन सांगितलं की आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातल्या SHVR मध्ये ज्या शाळा नोंदणी केलेल्या नाही 30 सप्टेंबरपर्यंत आणि ज्या ज्या शाळेला UDISE प्राप्त आहे अशा 100% शाळा नोंदणी करणं बंधनकारक आहे. मित्रांनो, काही तालुके, काही जिल्हे, माझ्या स्वतःचा घनसावंगी तालुका जालन्यातला 23 सप्टेंबरला 100% शाळेंनी नोंदणी केली आहे आणि बरेचसे तालुके असतील अजून असे महाराष्ट्रामधले. त्यामुळे माझी आपणास नम्र विनंती आहे, SHVR मध्ये आपल्याला 15 दिवस शासनाकडून वाढीव वेळ दिलेला आहे, या वेळेचं सोनं करूया आणि आपली शाळा या पोर्टलवर नोंदणी करूया. SHVR मध्ये अगदी सोपं आहे शाळा नोंदणी करणं. तर त्याचे व्हिडिओ देखील आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, ते आपण बघा. पुन्हा आपण नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.